हॅलो, कसे आहात? मस्त ना? मी पण मस्तच. आता आहे अक्षय तृतीया आणि याच निमित्ताने माझी खूप दिवसापासूनची एक इच्छा पूर्ण झालेली आहे, जी की आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग पाहूया तर ती कोणती इच्छा आहे. मी खूप एक्सायटेड आहे ते पाहण्यासाठी. चला मग तुमच्यासोबत पण ते शेअर
ते देख मी पुढं पीठ फेकून दिलं.
खूप काही पापड होते ना विजय.
पायल ताईला. अय नको बेटा, काट काढ नाहीत का पायल ताई? भाऊ मागे सरक ना, काय गड नको बरं, हात नको लावणार रे.
तर खूप दिवसापासून माझी एक इच्छा होती की ह्या खापरावरच्या पुरणपोळ्या कशा बनवतात ते पाहण्याची, कारण बऱ्याच दिवसापासून आम्ही या भागामध्ये राहतो. इकडे खूप सारे मराठी लोक आहेत जे की खानदेशी जळगाव भागातले आहेत. तर त्यांच्याकडून देखील ऐकलं होतं आणि असेच मोबाईलमध्ये पण व्हिडिओमध्ये आपण बघतोच ना खापराच्या पुरणपोळ्या वगैरे, पण ते साक्षात बघण्याचा आज योग आलेला आहे. अक्षय तृतीयाला खानदेशी भागामध्ये ना अखाजी म्हणतात आणि त्यांच्याकडे या पद्धतीने पुरणपोळ्या बनवतात. तर नवीन शहरात आणि नवीन भागात राहायला आल्यामुळे ना इकडे मला हे बघण्यासाठी मिळालेलं आहे. तर बघा खापरावरच्या पुरणपोळ्या कशा बनवतात. दोन छोट्या छोटे असे उंडे घेतलेले आहेत, ते असे थापून त्यावरती ना पुरण भरतात, भरपूर सारं पुरण भरायचं आणि नंतर जे दुसरा उंडा होता ना तो पण थोडा थापून घेतलेला तो त्याच्यावरती लावा लावतात. भरपूर सारं बघा पुरण भरलेलं आहे आणि मग दुसरा जो गोळा होता तो याच्यावरती आता ठेवून देतात. तर मला ना इतकं भारी वाटलं की इतक्या मोठ्या शहरामध्ये देखील आपल्या परंपरा अजूनही आहेत, अजूनही आपल्या परंपरेनुसार स्वयंपाक बनवला जातो, तो पण खापरावरती पुरणपोळीचा. खूप छान वाटलं. आणि अशा पद्धतीच्या पुरणपोळ्या बनवणे म्हणजे एक प्रकारची कलाच आहे. तर बघा हा दुसरा उंडा होता ना जो त्यांनी बनवून घेतला होता तो पण यावरती झाकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हा गोळा यांनी बंद करून घेतला. त्यानंतर पीठ लावून बघा अशा पद्धतीने जरासं थापून घेतला, थोडासा मोठा गोळा बनवून घेतात. हां, अशा पद्धतीने जरासा मोठा गोळा बनवून घेतात आणि त्यानंतर मग लाटून घेतात. आता आपण जशी रेग्युलर तव्यावरती पुरणपोळी भाजतो ना त्या साईजची पुरणपोळी लाटली जाते.
आणि मग त्यानंतर.
तर ती हातावरती फिरवून अजून मोठी बनवली जाते. गैया गैया
नवा कापरवर बटा गलीनी.
ते डक मी बुडकं ते झटकाल तर झटके ते जावं लटकाव नाही मग.
खाली ठेव लाकडी. गैया आली जो, गाय आली गाय. सोनू
काय करू?
कसं करतो तू? काढलंस ना माझं कानातलं ओढून? कधी नाही ते आज घातलं तर काढ.
लाटून घेतलेली पुरणपोळी बघा अशा पद्धतीने हातावरती फिरवून फिरवून ही बनवली जाते. अशी मोठी पुरणपोळी करतात आणि मग ती खापरावरती टाकून भाजतात. तर बघा खा अशा पद्धतीने खापरावरती भाजली जाते. खूप मस्त वाटलं जेव्हा मी हे बघितलं, कारण खूप दिवसापासून मला पदार्थांबद्दल तर जाणून घ्यायला आवडतच, ते आज पाहायला मिळालं.
सोनू, बबू, ए बब्बू, हम्म. अयो, दूर लागतो तुला, पाणी घेते डोळ्यातून दूर लागतो. चला घरात चल.
चला तर मग व्लॉग आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे देखील अशा पद्धतीने खापरावरची पोळी बनवतात का ते कमेंटमध्ये नक्की.